प्रभाग क्रमांक 18 मधील गणेश नगर 1S Shabari हॉटेलच्या मागील परिसरात दिनांक 5 फेब्रुवारी 2026 रोजी अचानक लागलेल्या भीषण आगीत 7 झोपड्या जळून खाक झाल्या. यात 7 कुटुंबांचे संसार पूर्णपणे जळून मोठे आर्थिक नुकसान झाले. याचबरोबर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्य, वह्या पुस्तके देखील जळून खाक झाली. इयत्ता 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांची आता वार्षिक परीक्षा तोंडावर आलेली असताना त्यांचा व इतर मुलांचा शैक्षणिक प्रवास थांबू नये ही भावना मनात ठेवून त्यांना शालेय पुस्तके, वह्या व शैक्षणिक साहित्य, मुलींकरिता सॅनिटरी नॅपकिनचे वाटप करून आमच्या परीने सहकार्य केले व शिक्षणाच्या दृष्टिकोनातून जे जे सहकार्य करता येईल ते करीत राहू अशी भावना डॉक्टर सौ सुरेखा मोहकर यांनी व्यक्त केली आहे. यावेळी डॉक्टर विलास मोहकर, मनीषा परदेशी, मृणाल विचारे, जाधव काकू, जगदीशजी चव्हाण, गणेशजी खोत यांची उपस्थिती लाभली.